निसर्गाच्या कुशीत एक सकाळ आणि शेतातील आव्हान. नमस्कार मित्रांनो, आजची सकाळ काहीतरी खास होती. नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून व्यायामासाठी बाहेर पडलो. शहराच्या धावपळीपासून दूर शांत वातावरणात व्यायाम करणं म्हणजे दिवसाची एक उत्तम सुरुवात. प्रत्येक सकाळ ही एक नवी संधी घेऊन येते. तिला कवेत घ्या आणि स्वतःला सिद्ध करा. व्यायाम करून घरी परत येताना उगवत्या सूर्याचं मनमोहक दृश्य आणि निसर्गरम्य वातावरण मनाला खूप शांती देऊन गेलं. आकाशाची रंगाची उधळण सुरू होती आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून मन प्रसन्न झालं. याच वाटेवर मंदिरात दर्शन घेतलं, देवाचे आशीर्वाद घेतले आणि पुढे निघालो. परत येताना रस्त्यात लागणाऱ्या मराठी शाळेचे दृश्य पाहिले आणि जुन्या आठवणी ताज्या झाल्या. घरी पोचल्यावर लगेचच शेताकडे निघालो. आज काहीतरी वेगळं काम वाट बघत होतं. सुदैवाने रस्त्यात मित्र भेटला आणि त्याने गाडीवर लिफ्ट दिली. त्यामुळे प्रवास आणखीन सोपा झाला. शेतात पोहोचल्यावर नेहमीप्रमाणे माझा डबा झाडाला अडकवला. आज मुख्य काम होतं मेथी आणि कोथिंबीरीला पाणी देण्याचं. त्यासाठी पाईप जोडून घेतले आणि मोटरपाशी गेलो. मोटर चालू करायची होती, पण आधी फ्यूज जोडून घेतली. सगळी तयारी करून मोटर चालू केली, पण आश्चर्य म्हणजे ती काही चालूच होईना. स्टार्टरमध्ये काही प्रॉब्लेम असावा असं वाटलं, म्हणून स्टार्टर सोडवून तपासलं, पण स्टार्टर तर व्यवस्थित दिसत होता. विशेष म्हणजे शेजारच्या शेतकऱ्याच्या मोटरी चालू होत्या, फक्त माझीच बंद होती. मग काय, तो स्टार्टर घेऊन गावाकडे गेलो. घरी जाऊन चेक केलं, पण स्टार्टर तर अगदी ठीक होतं. काही वेळानं चौकशी आणि थोडं थांबल्यावर कळालं की प्रॉब्लेम ट्रान्सफॉर्मरमध्ये होता. त्यामुळे आपले मोटर चालू होत नव्हते. कधी कधी असं होतं, आपण एक गोष्टीचा विचार करतो आणि प्रॉब्लेम भलतीकडे असतो. आयुष्यात अडचणी येतात, पण त्या आपल्याला थांबवू शकत नाहीत. योग्य कारण शोधून त्यावर मात करण्यातच खरी मजा आहे. आजची सकाळ निसर्गाच्या सान्निध्यात सुरू झाली आणि शेवट एका नव्या शिकवणीने संपली. शेतीमध्ये काम करत असताना अशा अनेक अडचणी येतात, पण त्यावर मात करणं हेच खरे आव्हान आहे.